नमस्कार मित्रांनो, मी Active Education YouTube channel मध्ये आपले स्वागत करत आहे. मी अत्यंत महत्त्वपूर्ण ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण करत आहे. तर चला, आपला जास्त वेळ न घेता मी ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण करतो आहे. ईद सुट्टी कधी? 16 की 18 सप्टेंबरला? सरकारने केला मोठा बदल, सुट्टीची नवी तारीख जाहीर, जाणून घ्या पहा तारीख. चला तर बातमीचे शीर्षक आहे, महाराष्ट्र सरकारने सुट्ट्यांमध्ये केला मोठा बदल, जाणून घ्या सविस्तर माहिती. ईदची सुट्टी बदलली, या संदर्भामध्ये आपण कोणत्या दिवशी ईदची सुट्टी आहे ते जाणून घेऊया. नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा आपले मनपूर्वक हार्दिक स्वागत. आताच्या घडीची सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज, शासनाने सार्वजनिक सुट्ट्यात बदल केला, ईदच्या सुट्टीत मोठा बदल. चला तर पाहूया ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण. ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण, ईदची सुट्टी 16 की 18 सप्टेंबरला महाराष्ट्र शासनाने केला बदल, सुट्टीची नवीन तारीख पहा. त्यापूर्वी आपण Active Education YouTube चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर पाहूया संपूर्ण बातमीचे स्पष्टीकरण. मुंबई, सध्या मुंबईसह राज्यात गणेश उत्सव सण हा मोठ्या उत्साहात साजरा केला जात आहे. सणासुदीचे दिवस म्हटले की या काळात मिळणाऱ्या सुट्ट्या आणि त्या नोकरदारांसाठी एक प्रकारची पर्वणी असते. विकेंडच्या दिवसांना लागून येणाऱ्या सार्वजनिक सुट्ट्या, पब्लिक हॉलिडे 2024 हा अनेक लोकांचा अनेक प्रकारच्या जिव्हाळ्याचा विषय असतो. आता देखील विकेंडला लागून येणारे ईद ए मिलाद 2024 आणि अनंत चतुर्दशी 2024 सुट्टी पाहून अनेकांनी बाहेर जाण्याचे किंवा निवांत आराम करण्याचे प्लॅन आखले असतील, पण मुंबई आणि उपनगरात काम करणाऱ्या नोकरदारांना या प्लॅनिंगचा विचका होण्याची शक्यता आहे, कारण राज्य सरकारने ईदच्या सुट्टीत बदल करण्याचा निर्णय घेतला आहे. 16 सप्टेंबर रोजी ईद ए मिलाद हा मुस्लिम धर्मियांचा सण होणार आहे. मोहम्मद पैगंबर हजरत मोहम्मद यांच्या जन्मदिनी ईद मिलाद उन नबी निमित्त मुस्लिम बांधव राज्यात जुलूस काढण्यासाठी मोठ्या प्रमाणात उत्सव साजरा करत असतात. सोमवारी 16 सप्टेंबर रोजी यंदा ईद ए मिलाद उन नबी आहे. यासाठी राज्य सरकारने शासकीय सुट्टी जाहीर केली होती. मात्र 17 सप्टेंबर रोजी अनंत चतुर्दशी असल्यामुळे दोन्ही सणांमध्ये शांतता आणि सलोखा राहावा आणि यासाठी मुंबई शहर आणि उपनगर आणि इतर जिल्ह्यामध्ये मुस्लिम धर्मियांना जुलूस काढण्यासाठी 18 सप्टेंबर रोजी सुट्टी देण्याचा निर्णय घेतला आहे. त्यामुळे 16 सप्टेंबर रोजी देण्यात येणारी शासकीय सुट्टी शासनाने रद्द करून ती आता 18 सप्टेंबर रोजी मुंबई शहर व उपनगर या भागात देण्यात आली आहे. आणि या संदर्भात सामान्य प्रशासन विभागाने जिल्हाधिकाऱ्यांना पत्र काढून निर्णय घेण्याचाही सूचना देण्यात आल्या आहेत. नंदुरबार मध्येही सुद्धा मुस्लिम बांधवांचा मुस्लिम समाजाच्या महत्वाचा निर्णय घेतला. म्हणजे नंदुरबार मध्ये मुस्लिम समाजासाठी महत्वाचा निर्णय घेतला. नंदुरबार जिल्ह्यात ईद ए मिलाद अर्थात हजरत मोहम्मद पैगंबर यांची जयंती होणारी मिरवणूक 16 ऐवजी 19 सप्टेंबर रोजी करण्याचा निर्णय शहादा येथील मुस्लिम समाजाने घेतला आहे. सामाजिक सलोखा कायम ठेवण्यासाठी मुस्लिम बांधवांनी हा निर्णय घेतला आहे आणि या निर्णयामुळे प्रशासन आणि पोलीस यंत्रणाचा ताण कमी होण्यास मदत होत आहे. याबद्दल Active Education YouTube channel मुस्लिम बांधवांच्या कार्याला सलाम करून समाजवादी पक्षाची मागणी काय आहे ते पाहूया. मोहम्मद हजरत पैगंबर यांनी ईद ए मिलाद उन नबी निमित्त शासकीय सुट्टी यंदाच्या वर्षी बुधवारी 18 सप्टेंबर रोजी जाहीर करावी अशी मागणी समाजवादी पक्षाचे भिवंडी पूर्वचे आमदार रईस शेख यांनी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्याकडे मागणी केली होती. या संदर्भात आमदार शेख आणि यांनी मुख्यमंत्री यांनाही पत्रही लिहिले होते. आणि 16 सप्टेंबर रोजी गणेश विसर्जनाची राज्यात मिरवणूक आहे. राज्यात सामाजिक सलोखा कायम राहण्यासाठी मुस्लिम धर्मगुरू आणि लोकप्रतिनिधी आणि समाजसेवक यांना पैगंबर हजरत मोहम्मद जन्मदिनी उत्सवाचा जुलूस बुधवारी 18 सप्टेंबर रोजी काढण्याचा निर्णय घेतला. त्यामुळे 18 सप्टेंबर रोजी शासनाने सुट्टी जाहीर केली आहे अशी मागणी केल्याचे रईस शेख यांनी सांगितले आहे. करिता Active Education YouTube चॅनलने हा व्हिडिओ व्हायरल केला आहे. अशाच प्रकारचे नवनवीन अपडेट घेऊन Active Education आपल्या सेवेत कार्यरत आहेत. धन्यवाद. जय हिंद, जय भारत, जय महाराष्ट्र, वंदे मातरम. Thank you very much.